अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
प्रति टन पंधरा रुपये कपातीबाबत शासनाच्या निर्णयाचा निषेध म्हणून राज्यभर ऊस पट्ट्यात या निर्णयाची होळी करणार. राजू शेट्टी उद्या दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता लातूर येथे या निर्णयाची होळी करून आंदोलनास सुरुवात करणार.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दोन हजार दोन साली आंदोलन करून न्यायालयीन लढा लढून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या कपा बिलातून होणाऱ्या सगळ्या कपाती थांबवलेल्या होत्या. अपवाद होता फक्त एक मुख्यमंत्री निधीचा आणि तोही फक्त एक रुपया. परंतु हळूहळू पुन्हा सरकार आपलं रंग दाखवायला लागलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये प- झालेली अतिवृष्टी, महापूर याचं कारण सांगून शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या नावाखाली ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून प्रतिटन पंधरा रुपये कापून घेण्याचा घाट मंत्री समितीनं केलेला आहे. आधीच गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी मजूर महामंडळासाठी दहा रुपये जात होते. साखर साखर संकुल, त्याचबरोबर साखर संघ आणि इतर अशा पद्धतीनं अडीच रुपये, असं साडे सत्तावीस रुपये जर या लोकांना द्यायचे असतील तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हा बोजा सहन न होण्यासारखा आहे. सरकार दलाली करायला लागले, पंधरा रुपये कापून घेत आहे आणि पूरग्रस्तांना त्यातले फक्त पाच रुपये देते आणि दहा रुपये दलाली घेतल्यासारखं स्वतःजवळ ठेवायला लागलेला आहे. आणि म्हणून या शासन निर्णयाच्या विरोधामध्ये मंत्री समिती अजितदादांच्या नेतृत्वाखाली जी आहे त्यांनी लुटालूट चालू केलेली आहे आणि याचा विरोध करण्यासाठी, निषेध करण्यासाठी उद्यापासून ऊस पट्ट्यामध्ये प्रत्येकाने या शासन निर्णयाची होळी करून सरकारला आपला निषेध नोंदवायचा आहे. मी पाच ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजता लातूर जिल्ह्यामध्ये होळी करून या आंदोलनाची सुरुवात होईल.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.